बालभारतीच्या जुन्या इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील हुशार कावळा नावाचा पाठ आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपलं पाठ्यपुस्तक हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे यानंतर येणारे सर्व व्हिडिओ आणि यापूर्वीचे अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आजचा पाठ सुरू करूयात. एक होता कावळा, कोळसा जसा काळा काळा, नजर त्याची चोहीकडे, मान करी इकडे तिकडे. एकदा काय झाले, त्याला लागली खूप भूक. त्याने खाल्लेही खूप खूप, पण पाणी नव्हते प्यायला. शोधून शोधून दमला. इतक्यात त्याला दिसली घागर. गेला तिकडे भरभर, उडून बसला घागरीवर. पाणी होते तळाशी, त्याची चोच पोचवावी कशी? पाणी चोचीत येईना, काय करावे कळेना. कावळा विचार करत राहिला, पाणी तर प्यायला हवे, मग उपाय शोधायलाच हवा. तो उपाय शोधू लागला. उपाय काही सुचला नाही, पण तो निराश झाला नाही. कावळा उपाय शोधत राहिला, विचार करत बसून राहिला. एकच प्रश्न त्याला पडला, काय करावे बरे आता? बघू लागला इकडे तिकडे, त्याला दिसले काही खडे. मग एक उपाय सुचला. पंख पसरून उडाला. त्याने एक खडा आणला, पटकन तो घागरीत टाकला. डुबकन वाजले, काय गंमत, पाणी वर उडाले. मग खड्या मागून खडे आणले, भराभरा घागरीत टाकले. पाणी वर चढत गेले, चोचीपर्यंत पाणी आले. त्याला खूप खूप आनंद झाला. तो पोटभर पाणी प्याला, हुशारीचा लाभ झाला. लहानपणी आपण ही गोष्ट प्रत्येकाने ऐकलीच असेल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करतो. माझी तुम्हा सर्व मित्रांना विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या जुन्या वर्गमित्रांना हे पाठ व धडे शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.